मराठ्यांचं एवढं मोठं वादळ मुंबईत घोंगावत असताना महाराष्ट्राचे लाडके मराठा मुख्यमंत्री शेतात गवत उपटत आहेत. म्हणजे त्यांनी ज्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं का मी मराठ्यांना आरक्षण देईन, तर आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला असताना सुद्धा जो माणूस शेतात गवत उपटीत बसतोय, ज्याला मराठा आरक्षणाचं काहीच देणं घेणं दिसत नाही, जो ट्रॅक्टर चालवितोय, तर माझी देवाला सुद्धा विनंती आहे का ह्या माणसाला इथून पुढं असाच ट्रॅक्टर चालवायला लावा आणि ह्या माणसानी कारखान्यावरती ट्रॅक्टर चालवायला ऊसाचं एखादं ट्रॅक्टर चालवावा, अशी माझी प्रामाणिक आणि ही माझी इच्छा आहे. ही देवाकडे मी मागणी मागतो का ह्या माणसाला फक्त ट्रॅक्टर ड्रायव्हरच करा, कारण हा रिक्षा चालवून तिथं पोहोचलेला आहे. याला कोणत्याही मराठ्यांच्या भावनांचं अजिबात कदर नाही आहे. जर कदर असती तर हा माणूस तिथं थांबला असता, आरक्षणाच्या मुद्द्यावर येणाऱ्या मराठ्यांना सामोरा गेला असता. पण यांना फक्त वाट लावायचं माहिती आहे, पण तुमच्याच वाटेवर येऊन तुमची वाट लावल्याशिवाय कोणताही मराठा वाटेवर येणार नाही, हे ध्यानात ठेवा. Mind it. Ram Ram शेतकरी भावांनो बहिणींनो, एक मराठा कोटी मराठा, जय जवान जय किसान. तर काही बातम्या आपल्या भल्याच्या यायला सुरुवात झालेली आहे आणि हे सगळं कशामुळं घडलं <clears throat> तर मराठ्यांच्या एकीमुळं ह्या गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्या बा बातम्या ऐकून हुरळून जाऊ नका आणि कोणत्याही अफवांवर, कोणत्याही राजकीय नेत्याने केलेल्या कमेंट्सवर अजिबात रिप्लाय देऊ नका. कारण सांगत तुम्हाला मी, आपल्याला जी काही खरी बातमी ऐकायला भेटन ती फक्त जरांगे पाटलांच्या तोंडूनच ऐकायला भेटन. बाकी कितकं बल बलगर काही बोलले त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, ध्यानात ठेवा. कारण सांगतो तुम्हाला, कारण काय झालेलं आहे माहिती आहे का, <clears throat> मराठ्यांची न भूतो ना भविष्यती अशी एकी पाहून भल्या भल्यांची फाटलेली डांग, त्याच्यामुळे ते एका बगलातून शकला काढून राहिलेत का जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित झालं किंवा आझाद मैदानावर परवानगीच नाही किंवा ती ब ते नाही का वेल्डिंगचा चष्मा लावित ते सदावरती हा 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 त्यांना काहीतरी झक मारली. ह्या गोष्टीला अजिबात महत्त्व देऊ नका. आणि मुळात ते जे आहे ना ते वेल्डिंगचं चष्म्यावालं, त्याच्याकडे लक्ष द्यायचीच गरज नाही. टरमाळं टमरेल टमरेल हागायला जे डबा नेते का त्याला टमरेल म्हणते, ते त्याच्यासुद्धा लायकीचं नाही. त्याच्या तोंडात हागावा का काय असं वाटतं मग, त्याचं तोंड बी तसंच आहे टॉयलेटच्या याच्यावानी. त्याच्यामुळे का त्यांना किती जरी हबा एकच सांगतो, कुणी किती बी करा हल्ला, लय मजबूत आहे मराठ्यांचा किल्ला.
आणि या किल्ल्याचं नेतृत्व किल्लेदार जोपर्यंत मनोज जरांगे पाटील आहे तोपर्यंत बाकीच्यांनी गप गुमान घालायची. हम्म आता काही काही जण म्हणत होते का बुवा आम्ही तर काय जरांगे पाटलाला मुंबईत येऊन देणार नाही. पण जरांगे पाटलांनी पहिल्याच भाषणात सांगितलं होतं का मी असा खुटा ठोकीन का बस <laughs> काय उपटन पण खोटं उपटायचं नाही. तसंच झालं नाही. आबा काय होतं माहितीये का, मुळात प्रश्न असा आहे की मराठा आरक्षण हा मुद्दा लय दिवसापासून चालू आहे, समजा चाळीस वर्षापासून चालू आहे. अण्णासाहेब पाटलांनी पहिलं बलिदान दिलं याच्यासाठी, त्याच्यानंतर आमचे बरेच जणांनी, लय मित्रांनी, लय भावांनी, बहिणींनी याच्यासाठी बलिदान दिलेलं आहे. इथं आमच्या शेजारी प्रवार संगमला काकासाहेब शिंदे यांनी नदीत उडी मारून आत्महत्या केली आरक्षणासाठी. पण सरकार झोपलेलं, शंड झोपलेलं सरकार. बर, फडणवीस साहेबांचं एक स्टेटमेंट आलं होतं का माझ्या हातात सत्ता द्या, चार दिवसात आरक्षण देतो. आता सत्ता देऊन मागचे काही वर्ष, मधले अडीच वर्ष जर सोडले तर कमीत कमी गेल्या सात आठ वर्षापासून सत्ता यांच्याच ताब्यात आहे. मग चार वर्ष चार दिवस मागणाऱ्या माणसाला आठ वर्ष आर दिलं, सत्ता हातात दिली, तरी पण आरक्षण देता येत नाही. मग याला काय म्हणता येईल? याला फक्त वेळ काढूपणा करू राहिले असं म्हणता येईल का नाही? पण जरांगे पाटील म्हणजे नादखुळा व्यक्तिमत्व आहेत. असे कितकं टमरेळ टुमरेळ आले ना. बरं, आता मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता ती लोक कुठे गेलेत जे स्वतःला हनुमानाची उपमा देत होते? आणि जरांगे पाटील ज्यावेळेस पहिल्यांदा उपोषणाला बसले होते त्यावेळेस तिथं लाडीगुडी लावायला येत होते का, ती लोक कुठे गेले आता? म्हणजे त्यो महाजन, तो भुमरे भामरे कुठे गेले हे? म्हणजे हे भामटेच होते का नाही? यांच्या मनात काय होतं तुमच्या ध्यानात येलं नाही. यांच्या मनात फक्त वेळ काढूपणा करायचा होता. जर तुमच्याच्यानं आरक्षण देताच येत नव्हतं तर तुम्ही म्हणले कसं काय का चारच दिवसात आरक्षण देतो? विचार करा ना राव तुम्ही. म्हणजे याचा अर्थ काय होतं, चल पुढच्या वाड्यात, फक्त लांबवायचं होतं. पण त्यांना मेकच अशी ठोकली जरांगे पाटलांना का च्यायला सका माघारच नाही. त्यांनी स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं आणि कोटी लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. म्हणजे कोणी किती काही करा, फुटतच नाही तो माणूस, मॅनेजच होत नाही.
मॅनेज, मनज, बरोबर आहे ना? मनोज आलंच का तेच शब्द आहे का? जो मॅनेज होत नाही ना तो मनोज, बरोबर आहे का नाही? म्हणजे बरं, हक्काचं आहे ना राव. ज्या अर्थी चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याच्या अर्थ तिथं काहीतरी आहे हो. बोगस सापडत का कोणाच्या नोंदी? बोगस कोणाच्या नोंदी सापडल्या का? भुजबळ साहेबांनी लय आपटलं. बरं, मनोज जरांगे पाटलांनी काय सांगितलं? त्यांना कोणतरी पत्रकारांनी प्रश्न विचारला का बुवा आता ओबीसीवाले बी मुंबईत घुसणार आहे. ते काय म्हणले, कायद्याने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, पण आम्ही करतो म्हणूनच तुम्ही केलं पाहिजे. याला काय अर्थ आहे का? जरांगे पाटलांची तिथं सभा घेतली का तिथं ते येडपट भाषा सभा घेतं. जरांगे पाटलांनी रॅली काढली का तिथं ते येडपट रॅली काढीत. जरांगे पाटीलच म्हणले, तू त्याच्या डोक्याचं काही आहे का? माणसानी कधी पण आहे का आपल्या नंतर लोकांनी केलं पाहिजे असं काहीतरी करायचं. म्हणजे आता मराठ्यांनी केलं म्हणून याला केलंच पाहिजे का मग? विशेष आहे ना राव. आणि यांनी काय केलं माहिती आहे का? सरकारचं धोरण एकच होतं की आंदोलन दडपायचं. पण जरांगे पाटील खमक्या माणूस आहे ना, ते हटतच नाही, हटतच नाही. जसं बाळासाहेबांनी काय सांगितलं होतं, बाळासाहेब ठाकरे त्यांनी काय सांगितलं होतं का ज्या रंगाची गोळी मला चाटून जाईन त्या रंगाचा माणूस परत दिसताच कामा नये. तसं जरांगे पाटलांनी काय सांगितलं की जो मला गोळीबार करीन त्याच्यानंतर फक्त मी मेलो तर मरू द्या, पण माझा विचार मरून देऊ नका. पाटील, आम्ही तुम्हाला जाऊन देत नाही आणि तुमचं विचार जाऊन देत नाही. तुमचं विचार आमच्या आता आहे का काळजात खोलवर रुतलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला तर काय जाऊन देत नाही. आणि तुमचा विचार सोडायचा तर विषयच येत नाही, प्रश्नच येत नाही. बरोबर आहे का नाही? आणि काही गोष्टीचं विशेष इतकं वाटतं का अफवा सोडायला लोक आता तयार झालेले आहेत. मुंबईची मुळात कॅपॅसिटी बाहेरून येणाऱ्या लोकांची समजा एक पन्नास हजार, एक लाख, दोन लाख लोक जर आले ना तर मुंबई पॅक होऊन जाते. तिथं एक कोटी लोक गेलेत, त्यांची अवस्था काय? बर, आता त्यांनी आज काल काय सांगितलं का तुम्ही आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करतो, फक्त एक मागणी सोडून. कोणती? रक्ताच्या नातेवाईकाची मागणी सोडून आम्ही सगळ्या मागण्या मान्य करायला तयार आहे.
पण जरांगे पाटील बी त्याच गोष्टीवर अडलेले आहे ना. आणि दुसरी अशी का ज्या शिंदे समितीचा अहवाल चालू आहे त्यांचं म्हणणं आहे का आम्ही अजून एक महिनाभर चालू ठेवतो. जरांगे पाटलांनी सांगितलं एक वर्षभर चालू ठेवा. सापडू द्या ना सापडल्या नोंदी तर, बरोबर आहे का नाही? एवढे लोक गेले, एक कोटी लोक तिथे गेले, येडे म्हणून गेले का हो? येडे आहे का ते लोक? काहीतरी आशा आहे ना माणसाला, आणि जरांगे पाटलांकडूनच आशा आहेत. आणि ही शेवटची वेळ आहे मराठ्यांना, आता नाही तर कधीच नाही, याच्यानंतर भेटणार नाही. तुम्हाला एक सांगा, किती बी किती लोक आडवे येऊन द्यायला, टमरळे टुंबळे आपलेच लोक, झारीतले शुक्राचार्यच आपलेतले लोक आहेत. तो रामदास कदम, ते नारायण राणे, त्याचं ते टिल्लू पिल्लू नेपाळी, आपलेच लोक आडवे आले की नाही? म्हणजे बाहेरच्यांपेक्षा आपलेच लोक आपल्याला त्रास द्यायला लागले. म्हणून आपण बी थोडं सुधरून घेतलं पाहिजे. होऊन द्या, जे होईन ते होईन, काय फरक पडायचा आहे. पण मला एका गोष्टीचं लय विशेष वाटतं, आणि ती गोष्ट अशी आहे का बुवा, मराठ्यांचं एवढं मोठं वादळ मुंबईत घोंगावत असताना महाराष्ट्राचे लाडके मराठा मुख्यमंत्री शेतात गवत उपटत आहेत. म्हणजे त्यांनी ज्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं का मी मराठ्यांना आरक्षण देईन, तर आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला असताना सुद्धा जो माणूस शेतात गवत उपटीत बसतोय, ज्याला मराठा आरक्षणाचं काहीच देणं घेणं दिसत नाही, जो ट्रॅक्टर चालवितोय, तर माझी देवाला सुद्धा विनंती आहे का ह्या माणसाला इथून पुढं असाच ट्रॅक्टर चालवायला लावा आणि ह्या माणसानी कारखान्यावरती ट्रॅक्टर चालवायला ऊसाचं एखादं ट्रॅक्टर चालवावा, अशी माझी प्रामाणिक आणि ही माझी इच्छा आहे. ही देवाकडे मी मागणी मागतो का ह्या माणसाला फक्त ट्रॅक्टर ड्रायव्हरच करा, कारण हा रिक्षा चालवून तिथं पोहोचलेला आहे. याला कोणत्याही मराठ्यांच्या भावनांचं अजिबात कदर नाही आहे. जर कदर असती तर हा माणूस तिथं थांबला असता, आरक्षणाच्या मुद्द्यावर येणाऱ्या मराठ्यांना सामोरा गेला असता. पण यांना फक्त वाट लावायचं माहिती आहे, पण तुमच्याच वाटेवर येऊन तुमची वाट लावल्याशिवाय कोणताही मराठा वाटेवर येणार नाही, हे ध्यानात ठेवा. Mind it. बरोबर आहे की नाही भावांनो? लाजा वाटल्या पाहिजे की नाही लोकांना? आपले मराठा मंत्री कुठे गेले? आपले मराठा निवडून आलेले आमदार कुठे गेले?
आपले मराठा मुख्यमंत्री कुठे गेले? आपले उपमुख्यमंत्री कुठे गेले मराठा समाजाचे, ज्यांच्यासाठी एवढ्या मराठ्यांनी जीवाचं रान करू करू मतदान केलं? यांच्या सतरांच्या उचलल्या, यांच्या दहा दहा पिढ्या बसून खात्याने इतका पैसा आपल्या जीवावरती यांनी कमावला. आणि ज्यावेळेस आपल्याला काही मागायची वेळ आली त्यावेळेस हे तोंड लपून गवत उपटीत बसले. वाईट परिस्थिती आहे की नाही हो? तेव्हा बोलावं काय हा महत्त्वाचा विषय. आपण तर ह्या गोष्टींना जाम झालेलो आहे. म्हणून मी सगळ्यांना एकच सांगतो का इथून पुढे आहे का आता ह्या आरक्षणाचा मुद्दा तर मार्गी लागणारच आहे, कारण आरक्षण घेतल्याशिवाय मराठी मुंबईच्या बाहेरच निघत नाहीत. त्याच्याकरता सगळ्यांनी एका जीवानी लढा द्यायची गरज आहे. आणि सगळे मराठी एक झालेले आहेत. एका जातीचा एवढा मोठा मोर्चा आजपर्यंत इतिहासात कधी निघालेला नाही. मराठे मुंबईत घुसणार, ध्यानात घ्या बरं का, मराठे मुंबईत घुसणार आणि हादरा दिल्लीला बसणार. बरोबर आहे की नाही? तसंच आहे. आणि जरांगे पाटलांनी का एकदम परफेक्ट गोल भोक्षात चौकनी खुटी ठोकलेली, त्याच्यामुळे का भल्या भल्यांची डांग फाटलेली आरक्षणाशिवाय. आणि मला एक सांगायचं आहे, सगळ्यांना सांगतो आपल्या भावा बहिणींना, तुम्ही पण आहे का जोपर्यंत अधिकृत जी आर येत नाही का तोपर्यंत कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका आणि मुंबई सोडू नका. तुम्ही तिकडचा किल्ला लढवा, आम्ही का इकडचा किल्ला लढवितो. तुम्हाला तिकडं सगळं पोच, अडचणच नाही येऊन देत. बरोबर आहे की नाही? तेव्हा भावा बहिणींनो लई टेन्शन नाही घ्यायचं. आरक्षण तर भेटणारच, आपल्या हक्काचं आहे, कोणाच्या ताटातलं आपण घेत नाही. बरोबर आहे की नाही? तेव्हा सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट करूया. जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय मनोज जरांगे दादा.